हा नमस्कार. गुहागर विधानसभा मतदारसंघाच्या आजच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये गुहागर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की गुहागर विधानसभेची जागा ही शिवसेना पक्षाला सुटेल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे आणि तशा प्रकारची मागणी आम्ही आदरणीय शिवसेनेचे आमचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही करणार आहोत. तशाच प्रकारची मागणी आमचे शिवसेनेचे नेते, आमचे आधारस्तंभ आदरणीय रामदासभाई कदम यांच्याकडे देखील आपण मागणी केलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणानं मला खात्री आहे की ही जी गुहागरची जागा आहे ही शंभर टक्के शिवसेना सुटेल आणि गुहागर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे कोणाला काय सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी आदरणीय आमचे रामदासभाई कदम यांच्या भेट घेतलेली आम्ही आम्ही विनंती केलेली आहे की या संपूर्ण कोकणामध्ये एकही कुणबी समाजाचा आमदार नाही आणि कुठेतरी कुणबी समाजाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा अशा प्रकारे आम्ही रामदासभाईंना एक निवेदन दिलं. आम्ही बाहेर देखील ते मान्य देखील केलेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये या मतदारसंघामध्ये कुणबी समाजाला जर संधी मिळाली तर निश्चितपणे या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा कुणबी समाजाचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो जास्तीत जास्त मतात निवडून येईल याची देखील आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, आमच्या पक्ष नेतृत्वाला विनंती आहे, आमच्या नेत्यांना विनंती आहे की निश्चितपणे या गुहागर मतदारसंघामध्ये कुणबी समाजाला निश्चितपणाने सन्मान मिळेल याची देखील आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आम्ही गावागावात फिरतो, आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये गावागावात फिरतोय. सगळ्या लोकांची मागणी एकच आहे की काय झालं तर चालेल की यावेळेला कुणबी समाजाला सन्मान मिळावा, यावेळेला न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक कुणबी बांधवांची आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितपणे आम्ही जी मागणी केलेली आहे या मागणीचा विचार करून आमचे नेते रामदासभाई कदम, आदरणीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब याचा निश्चितपणे चांगला विचार करतील. आणि ह्या गुहागर मतदारसंघामध्ये जर कुणबी समाजाला संधी मिळाली तर निश्चितपणे कोण जरी समोर असेल तरी देखील तीस ते पस्तीस हजाराच्या फरकान शिवसेनेचा आणि कुणबी समाजाचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही याची देखील मला खात्री आहे. धन्यवाद.